नमस्कार शेतकरी मित्रांनो, ए पी फ्युचर टेक या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आपल्यासाठी खास महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे ऊसतोडणी यंत्रावरील अनुदानाविषयीची. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऊसतोडणी यंत्राच्या अनुदानासाठी महाडीबीटी पोर्टलवर फॉर्म भरलेले होते, परंतु त्यांची निवड झालेली नव्हती, अशा शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, ही यादी जाहीर झालेली यादी पाहण्यासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर जाऊन चेक करायचं आहे आणि जर आपली निवड झाली असेल तर आपल्याला सात दिवसाच्या आत कागदपत्रे अपलोड करायची आहेत. तर मित्रांनो, कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायची आहेत ते सुद्धा मी आपल्याला सांगत आहे. तर त्यामध्ये आपल्याला आपला सातबारा, आटाचा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचे प्रमाणपत्र, तसेच मशीनचे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट इत्यादी कागदपत्रे आपल्याला महाडीबीटी पोर्टलवर अपलोड करायचे आहेत. आता कागदपत्रे आपण अपलोड जर नाही केली सात दिवसात तर आपला अर्ज रद्दसुद्धा होऊ शकतो. आणि मित्रांनो, आपण कागदपत्र अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला काही दिवसांमध्येच पूर्वसंमती येईल आणि पूर्वसंमती आल्यापासून आपल्याला तीन महिन्याची मुदत असते मशीन खरेदी करण्यासाठी, हेही लक्षात असू द्या. आणि मित्रांनो, आपल्याला जर काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ए पी फ्युचर टेक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.